नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला उन्हाळ्यासाठी मस्त अशी recipe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक काकडी घेतलेली आहे. काकडीची स्वच्छ धुवून तिची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. मीडियम आकाराचे आहे बघा, असे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. एकदम बघा पातळ असे आल्याचे तुकडे केलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कोथिंबीर थोडीशी देठासकट घेतलेली आहे. थोडासा टाकायचे आपल्याला पुदिना, छोटा अर्धा चमचा भाजून घेतलेलं जिरं आहे, हलकंसं कुटलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला काळं मीठ एकदम थोडंसं, छोटा अर्धा चमचा खडी साखर मी बारीक करून घेतलेली आहे, मोठी जी असते ना धागेवाली खडी साखर ती, अर्धा लिंबाचा रस आणि त्यात टाकायचे आपल्याला पाणी, एक ग्लास टाकलेला आहे. आणि हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे. काय होतं बाहेरून जर आलं का नाही तर आपल्याला असं वाटतं की काहीतरी थंड असं असावं, तर अशा पद्धतीत जरी तुम्ही केलं तरी बघा चालू शकतं, खूप छान लागतं बघा. ह्याला गाळून वगैरे घ्यायची गरज नाही. तुम्हाला पाहिजे असलं तर अजून बारीक केलं तर चालेल. मी काय केलेलं आहे थोडंसं दरदरच ठेवलेलं आहे बघा अशा पद्धतीत, खूप छान लागतं चवीला, जरूर करून बघा एकदा. आता मी तुम्हाला दुसरी recipe दाखवते. दोन्ही recipe कशा वाटल्या जरा मला कमेंट करून जरूर सांगा. वाडगं घेतलेलं आहे, मीडियम आकाराची काकडी घेतलेली आहे, तिची साल काढून घेतलेली आहे. थोडेसे मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत बरं का, जास्त बारीक केले नाहीत. एक छोट्या आकाराचा एकदम कवळा असा मुळा घेतलेला, त्याला पण असं पातळ मी साल काढून कापून घेतलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा एकदम असा ओला म्हणजे आपला जेव्हा फ्रेश कांदा आहे त्याला पण असं पातळ मी कापून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर टाकू शकता, बीट टाकू शकता. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे. कोशिंबीर वगैरे तर खूप recipe मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची सगळ्यांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओखाली भेटेल. भाजलेल्या जिऱ्याची पावडर अशी दरदरी केलेली आहे, अशा गोष्टीला थोडंसं दरदर असेल का नाही की चांगलं लागतं. पुदिना टाकलेला आहे बघा, असे मोठे मोठेच तुकडे केले, जास्त बारीक नाही. आणि हे कढीपत्ता आहे, त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडंसं काळं मीठ, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, कैरी जर असेल तरी पण टाकली तरी चालू शकते. ह्याच्यामध्ये खडी साखरची पावडर केलेली आहे छोटा अर्धा चमचा, थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, त्या जागी हिरवी मिरची जरी टाकली तरी तुम्ही चालू शकते. ह्याच्यामध्ये टाकायचं आपलं थोडंसं साधं मीठ, आपण ह्याच्यामध्ये पहिलं काळं मीठ टाकलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी मिरे पावडर, काळी मिरीची पावडर आहे, सफेद मिरीची पावडर असेल ती जरी टाकली तरी चालू शकते. मस्त असं आपण ह्याला पहिलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळं एकदम बारीक कापून जरी घेतलं तरी पण चालू शकते बरं का. ह्याच्यामध्ये कोबी टाकला तरी पण चालेल, एकदम बारीक कापून टाका किंवा पातळ असं उभा कापून टाकला तर चालेल. छोट्या आकाराचं लिंबू घेतलेला आहे बघा, एक ते दीड चमचा टाकायचा ह्या चमच्याच्या मापानं रस. मिक्स करून घेऊया. मस्त झालंय बघा. दुपारी जेवताना तुम्ही अशा पद्धतीनं जरी करून खाल्लं तरी चालेल. कधी कधी काय होतं आपल्यापाशी दही नाहीये, अर्ध साहित्य आहे, तर अशा पद्धतीत जरूर खा. ह्याच्यामध्ये बीटरूट टाका, काकडी टाका, पत्ताकोबी टाकला तरी पण चालू शकते, मस्त लागेल, करून बघा एकदम. ह्याच्यामध्ये तुम्ही एक छोट्या आकाराचा टोमॅटो पण टाकू शकता बरं का. खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला अजून सांगेन, ह्याच्यामध्ये तुम्ही काही टाकू शकता. एकदा जरूर करून बघा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.